जालन्याच्या अंबड तालुक्यामध्ये सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयांचं वाटप, तर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे रक्कम जमा झाली.
पिका पिकाचं नुकसान असेल किंवा इतर जे काही घर घराची पडझड असेल, त्या ठिकाणी आमचे लोक जात आहेत. आम्ही स्वतः सुद्धा फिरत आहोत.
राज्यभरातील दिवसभराच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज राज्यमंत्री बैठकीत अतिशय महत्त्वाचे पाच निर्णय घेण्यात आलेले आहेत, तरी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टी नुकसान भरपाईचे साडेतेवीस कोटी रुपये ई केवायसीमध्ये अडकले. ऑगस्ट महिन्यातील पीक नुकसानीसाठी मंजूर झालेले सुमारे साठ कोटी रुपयांपैकी तेवीस पूर्णांक पन्नास शतांश कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत, कारण अनेक शेतकऱ्यांची ई केवायसी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण न झाल्याने पैसे अडकून पडले आहेत. कर्जमाफीचा नाद लागलाय, या सहकार मंत्र्यांच्या वक्तव्यावर आमदार कैलास पाटलांची टीका. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे, या सहकार मंत्र्यांच्या कथित वक्तव्यावर आमदार कैलास पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांच्या अडचणींकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीबद्दल जे विधान केलंय ते अत्यंत संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी ही गोष्ट आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकरी हैराण आहेत. कर्जमाफीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं ते न पाळल्यामुळे आणि अतिवृष्टीचा अध्यादेश सुद्धा जो शासनादेश काढला मदतीचा, त्यामध्ये सुद्धा मोठा विश्वासघात केल्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. अशा पार्श्वभूमीवर अशा प्रकारची विधानं जर मंत्री करणार असतील तर शेतकऱ्यांचा आणि शेतकरी चळवळीचा संयम हा सुटल्याशिवाय राहणार नाही.
कपास किसान ॲपच्या तांत्रिक अडचणींमुळे सीसीआयच्या कापूस खरेदीला अडथळा. हमीभावाच्या प्रतीक्षेत असलेल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कपास किसान ॲपमधील तांत्रिक बिघाडामुळे फटका बसला आहे. नोंदणी असूनही अप्रुव्हल न झाल्याने सीसीआयकडून सीसीआय खरेदी होणार की नाही याबद्दल शंका निर्माण झाली आहे. नुकसान भरपाईसाठी संरक्षक भिंत बांधून देण्याची शेतकऱ्याची मागणी. महापुरात ऊसाच्या पिकाबरोबर जमीनही वाहून गेल्याचा आरोप एका शेतकऱ्याने प्रशासनावर केला आहे. भविष्यातील नुकसान टाळण्यासाठी प्रशासनाने संरक्षक भिंत बांधून द्यावी अशी त्यांची मागणी आहे. हरभरा बियाणे विक्रीच्या धोरणात बदल करण्याची तयारी. येणाऱ्या रब्बी हंगामासाठी हरभऱ्याचे बियाणे दहा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या बॅगमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत कृषी विभाग विचार करत आहे. ऊस तोडणीसाठी हार्वेस्टर मशीन खरेदीला साखर कारखान्याकडून बिनव्याजी कर्ज. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने बारा लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट समोर ठेवून ऊस हार्वेस्टर मशीन खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना तीस लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज देण्याची योजना जाहीर केली आहे. निसर्गावर मात करण्यासाठी यवतमाळमधील शेतकऱ्यांनी स्वीकारली नवीन पीक पद्धत. निसर्गाच्या अनियमिततेने त्रस्त झालेल्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांना पर्याय म्हणून फळबागांची लागवड आणि नव्या पीक पद्धतीचा ध्यास घेतला आहे.
सातबारावरून मयत खातेदाराचे नाव कमी करण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया. वारसदार असूनही सातबारा उतार्यावर मयत खातेदाराचे नाव असल्यास ते कसे कमी करावे आणि त्यासाठी तहसील कार्यालयात कोणता अर्ज करावा याबद्दल सविस्तर माहिती उपलब्ध झाली आहे. कृषी बाजार समित्यांमध्ये ढोबळी मिरचीच्या दरात वाढ. पुणे बाजार समितीमध्ये ढोबळी मिरचीला लाल उच्चांकी दर मिळत आहे. इतर भाजीपाला आणि फळांच्या किमतींमध्येही किंचित चढउतार दिसून येत आहे. राज्य सहकारी धोरण समितीवर विवेक जुगाडे यांची नियुक्ती. राज्याच्या सहकारी धोरण समितीवर विवेक जुगाडे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंना सवाल. मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का? छत्रपती संभाजीनगर येथे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चावर टीका करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का, असा थेट सवाल केला आहे.
की उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत. यापूर्वी सांगितलं, उद्धव ठाकरेंनी ज्या घोषणा केल्या त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्या तीन वर्षाआधी आम्ही वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली, त्यामुळे त्यांनी काही फार मोठं केलं असं नाही. या उलट त्यांनी जी घोषणा केली होती की आम्ही पन्नास हजार रुपये चालू खात्याच्या लोकांना देऊ, अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही, त्याचे सोळा लाख शेतकऱ्यांचे पैसे आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दिले. आणि आताही आम्ही एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे, ज्यातले एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त सहा हजार रुपये राज्याचे आणि सहा हजार रुपये केंद्राचे, बारा हजार रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतोय. इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत. त्यामुळे ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल. तथापि ठीक आहे.
भाजपचे संकटमोचक गिरीश महाजनच संकटात. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन हे सध्या काही न्यायालयीन प्रकरणांमुळे अडचणीत आले आहेत.